गुड इव्हनिंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहे आणि मी आत्ताच aarti वगैरे करून आली होती मंदिरातनं आणि आता चाललेली आहे मी दत्तवाडीमध्ये गजानन ग्राउंडला. तिथे पण ना छान सार्वजनिक देवी वगैरे बसत असते. तर अपेक्षा बऱ्याच दिवसापासून मागे लागलेली आहे माझ्या, मात्र वेळच मिळत नाही आहे, कारण आता संध्याकाळचं शेड्यूल कसं असते तुम्ही बघतच आहे रोज माझ्या ब्लॉगमध्ये. संध्याकाळचे कामं झाले की मंदिरात जाणं, मग aarti, गरबा असाच उशीर होऊन जातो रोज. त्याच्यामुळे तिला काही न्यायला मला मिळत नव्हतं आणि यांना पण वेळ नव्हता, कारण हे देखील 12 वाजेपर्यंत तिथे मंदिरातच थांबत असतात. तर याआधी देखील मी इथे आलेली आहे, म्हणजे गणपती बसत असतो इथे, तो दुसऱ्या मंडळाकडून असतो. तर तेव्हाही मी शेअर केलं होतं तुमच्यासोबत. तर मोठा इथे सार्वजनिक छान गणपती वगैरे बसत असतो, प्रदर्शनी वगैरे पण छान भरत असते. त्याचप्रमाणे आता देखील ना दुसऱ्या मंडळाकडून ही देवी वगैरे पण बसत असते आणि प्रदर्शनी वगैरे, झुले वगैरे खूप विशेष नव्हते, ते गणपतीत जास्त होते, मात्र स्टॉल वगैरे भरपूर लागलेले आहे. आणि अचानक इथे ना मला माझी एक मैत्रीण भेटलेली होती, ज्यावेळी मी शाळेत जॉब करायची तर आम्ही सोबतच होतो तिथे शाळेत, तर तीही भेटली, तर छान वाटलं, बऱ्याच दिवसांनी मिळाली होती. तर थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या तिच्यासोबत आणि मग दर्शन वगैरे करायला गेली मी. तर बघू शकता तुम्ही डेकोरेशन वगैरे खरंच खूप सुंदर केलेलं होतं आणि देवीचं रूपही खूप छान होतं. तर गणपतीच्या वेळेस वेगळं असतं डेकोरेशन, नंतर तो मंडप काढला जातो आणि मग देवीच्या वेळेस म्हणजे नवरात्रीमध्ये हा वेगळा मंडप तयार होत असतो. आणि सायंकाळी छान इथे गरबा वगैरे होत असतो, भरपूर प्रचंड संख्येने इथे दर्शनाला तसेच गरबा वगैरे खेळायला लोकं येत असतात छान. तर दर्शन वगैरे केलं आणि थोडीफार शॉपिंगही केली. तर पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला ते दिसेलच. तर व्लॉग अजिबात स्किप न करता कंटिन्यू करत राहा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ताच अपेक्षा सक्षम गेले थोडा वेळ आधी आणि आज अपेक्षाचा बर्थडे आहे. तर आणि आज ना अष्टमी पण आहे, त्यामुळे सकाळीच थोडं लवकर उठून जे काही घरातला झाडू पोछा वगैरे आहे ते सगळं माझं झालेलं आहे. म्हणजे अपेक्षा जायच्या आधीच झालं होतं माझं सगळं. आणि आता दारात रांगोळी वगैरेही झाली आहे माझी काढून आणि आता पूजा वगैरे जे काही आहे ते सगळं करून घ्यायचं आहे.
तर आज तर अष्टमी आहे, त्यामुळे birthday celebration म्हणजे घरी नाही करणार मी, अक्षवण वगैरे करणार तिचं, कारण आता मग सगळ्यांचे उपवास असतात घरी, त्याच्यामुळे आज सेलिब्रेशन वगैरे असणार नाही. पुढे करीन मी तिचं वाढता जसं जे काही सेलिब्रेशन आहे ते. तर चला आधी आता पूजा वगैरे करून घेते, कारण अष्टमी आहे, मलाही उपवास वगैरे आहे आज.
तर दारामध्ये रांगोळी वगैरे काढून झाली होती माझी. छोटीशी अशी दारामध्ये काढली होती मी रांगोळी. तशी रोज माझी अशीच असते. काही सण वगैरे खूप मोठा राहिला तरच थोडीशी मोठी <laughs> रांगोळी असते, नाही तर मग कामाच्या धावपळीच एवढी तरी रांगोळी मी दारामध्ये काढत असते. आणि बघा इथे कडुनिंबाच्या झाडाची पानं पडलेली आहे. तर आता थोडी पानझडी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे ना थोडा लवकरच कचरा होऊन जात असतो. कितीही झाडलं तरी थोड्याच वेळात ही सगळी पानं ना गळून पडत असतात. तर देवपूजा वगैरे करून घेतली मी. त्यानंतर आज अष्टमी वगैरे होती, तर aarti वगैरे माझी झाली सगळी करून. आणि आज ना जसं की मी सांगितलं उपास आहे, तर मी नवरात्रामध्ये माझे 9 दिवस वगैरे नसतात उपास, तर फक्त पहिला जो घटस्थापनेच्या दिवशीचा आहे आणि अष्टमीचा असे 2 उपवास करत असते मी. आणि हा उपवास आता मी दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमीला सोडणार. तर 9 दिवसाचे उपवास वगैरे लग्नाआधी करायची मी, लग्नानंतरही केलेले आहे. मात्र आता माझ्याच्याने नाही होत. मला कधी कधी मग ॲसिडिटीचा वगैरे काही त्रास होत असतो, त्याच्यामुळे मी जेवढं जमेल तेवढाच म्हणजे करत असते.
तर यांनी ना मंदिरात वाटण्यासाठी ही चिक्की आणलेली आहे शेंगदाण्याची. तर अपेक्षा तर घेऊन गेली शाळेमध्ये वाटण्याकरिता. आणि आज मंदिरामध्ये aarti आहे आमच्याकडून, तर तिच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेली आहे. म्हणजे 9 दिवसातनं कधीही घेऊ शकतो, मात्र आज अपेक्षाचा बर्थडे होता, त्यामुळे आम्ही आजच aarti घेतलेली आहे. आणि यांनी ना आता हे चिक्कीचे बॉक्स आणले सगळे, तर तेच सगळे सेपरेट करत आहे, कारण ते मग वाटायला वेळेवर बरे पडतात, म्हणून मग सार्थक मदत करत आहे थोडी माझी, कारण आता घरी कुणीच नाही आहे. आणि आता तसेही उपासाचे दिवस सुरू आहे, त्यामुळे उपासाच्याच वस्तू मंदिरामध्ये जे काही प्रसाद वगैरे वाटतात तर तेच वाटावं लागतं, जसं राजगिऱ्याचे लाडू, पेढे वगैरे जे काही आहे, केळं वगैरे. तर म्हणून शेंगदाण्याची चिक्कीच आणलेली आहे की जी सगळ्यांनाच चालते. तर चला हे सगळं आता करून घेते.
त्याच्यात मावले पाहिजे म्हणून बरोबर टाकायचं ना.
आज 12 वाजेपर्यंत आहे, चांगला दिवस आहे.
हो, गरबा आज आहे ना, 12 वाजेपर्यंत आहे.
12 वाजेपर्यंत. का हो, टेप असेल तर इथे टेप मारून घ्यायचं.
कशाल खोलाल बरे राहते ना मग मंदिरामध्ये टेप मारून का करते?
हो, तिथे खोलाची जागा.
तर काही बॉक्स झाले होते आणि काही राहिलेले होते, त्यालाही थोडं काम होतं त्यामुळे तो गेला आणि मलाही आता थोडे बाकीचे कामं आहे. तर थोडेफार जे काही राहिले होते बॉक्स तर ते मी ठेवून दिले मग आणि नंतर बघणार ते सगळं आता.
तर सगळी कामे झालेली आहे माझी, देवपूजा, aarti, बाकीची जी काही कामे होती सगळी, स्वयंपाक वगैरे. मला तर उपास आहे, मात्र मुलांसाठी वगैरे स्वयंपाक वगैरे सगळा करून ठेवलेला आहे मी. आणि काल जसं की मी दत्तवाडीत गेली होती देवी वगैरे बघण्यासाठी, तर तिथनं काय आणलेलं आहे दाखवते मी तुम्हाला. एक मिनिट.
तर हे डार्क ग्रे कलरमध्ये असे मी शूज आणले होते अपेक्षासाठी तिथनं. तर छान वाटत होती डिझाईन वगैरे, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि या बांगड्या आणल्या होत्या मी माझ्यासाठी, तर चार बांगड्यांचा असा हा सेट होता, तर छान वाटला मला. आणि सिंगल पण आपण असं घालू शकतो किंवा बांगड्यांमध्ये असं सेट वगैरे करून पण घालू शकतो त्याला छान सेट.
आणि मग काल ना देवी वगैरे पाहून झाली, त्यानंतर घरी येता येता मग अपेक्षासाठी ना ड्रेसही घेतला होता मी, कारण तिचा बर्थडे होता. तर बघा हा ड्रेस आणलेला आहे मी तिच्यासाठी, असा लाईट पिस्ता कलरमध्ये आहे. तर असा टॉप आहे त्याच्यावरचं आणि छान असं त्याच्यावर ना मोतीचं वर्क केलेलं आहे असं छान. आणि हा असा प्लाझो म्हणता येईल की काय आहे, तर असा पॅन्ट आहे त्याच्यावरचा गरारा, त्यावर ना हे एक असं जॅकेट आहे छान वरून घालण्याकरिता.
तर कसा वाटला तुम्हाला ड्रेस नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
तर चला, माझी सगळी कामे आता झालेली आहे आणि आता मी चाललेली आहे मंदिरात. जसं की मी सांगितलं की आजची aarti आहे मंदिरामध्ये, तर आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं मंदिरामध्ये सेवा वगैरे दिली जात असते. तसं तर आई गेल्या असत्या, मात्र आईलाही बरं नाही, कारण रोज मंदिरात जाणं, दिवसभर थांबणं वगैरे सुरू आहे त्यांचं, आणि घरी पण मग उशिरा येतात, रात्री वेळ होऊन जातो.
तर माझ्या आतेसासूही असतात तिथे. माझ्या आतेसासू वर्षभर मंदिरामध्ये सेवा देत असतात. रोजची स्वच्छता जी काही आहे, दिवावात करणं सगळं. आई देखील 12 महिने मंदिरात जाऊन दिवा वगैरे लावणं जे काही होईल तर ती सगळी सेवा मंदिरामध्ये देत असतात. मात्र आता आज आईला बरं नाही आहे, तर आता मी जाते आणि थोडा वेळ थांबते तिथे. तर चला जाऊन येते मी मंदिरात.
तर मंदिरात बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे, कारण आता ना पंचमी झाली त्यानंतर मग ओटी भरणाऱ्यांची वगैरे गर्दी असते. तर या आहेत माझ्या आतोसासू. तर दिवसभरच मंदिरामध्ये जे काही भाविक भक्त आहे त्यांची ये जा सुरूच असते. तर ज्या काही आलेल्या ओट्या वगैरे असतात तर त्यातील सगळं काही व्यवस्थित सेपरेट करून ठेवणं वगैरे हे सगळं काम वगैरे असतं. तर दिवसभर जेवढी आपली मदत करता येईल तेवढी करायची, कारण आज आमची aarti होती. त्यामुळे असं तर मी सांगितलेलं आहे की नेहमीच आमची मंदिरात सेवा असते, पण आज स्पेशली aarti आहे तर त्या दिवशी थोडाफार हातभार किंवा आपली जी काही सेवा आपल्या हाताने होत असेल ती करावी लागते. तर ज्या काही ओट्या आल्या होत्या तर ते सगळंच थोडं सेपरेट वगैरे करून ठेवलं होतं. आणि मग मंदिरात येणारे जे भाविक वगैरे असतात तर त्यांना हा देवीचा प्रसाद म्हणून 4 बांगड्या किंवा कुठलीही वस्तू ही दिली जात असते. आणि मग सक्षम आला होता मंदिरामध्ये, कारण आज त्यालाही सुट्टी होती, तर प्रसाद वगैरे वाटण्यासाठी मग मी इथे बसवून दिलं होतं त्याला. आणि मग मी घरी गेली होती, कारण आता अपेक्षा यायची वेळ झाली होती. आणि मग सक्षमही थोड्या वेळाने घरी आला होता. आणि ज्या काही थोडी चिक्की वगैरे राहिल्या होत्या सेपरेट करायच्या तर तेच दोघं करत बसले होते. आणि अपेक्षाचा ड्रेस थोडा लूज होता, त्यामुळे थोडा हाताने मी तो फिटिंग करून देत होती, कारण मोती वर्क होतं त्यामुळे मशीनवर लावता नव्हती येत ते. आणि मग मी तिला ना मंदिरात घेऊन आली होती, थोडी रांगोळी वगैरे काढायची होती तर. आणि मग आई पण आल्या होत्या मंदिरात, त्यांना थोडं बरं वाटत होतं तर. आणि मग अपेक्षाला मंदिरात ठेवलं मी आणि मग मी घरी गेली होती, मला स्वयंपाक वगैरे करायचा होता म्हणून. आणि मंदिरात जसं की उद्या सकाळी हवन आहे तर त्याची सगळी तयारी वगैरे थोडीफार सुरू होती मंदिरामध्ये.
तर चला आता चाललेली आहे मी मंदिरात. तर आता स्वयंपाक वगैरे केला होता मी मंदिरातनं आल्यानंतर आणि स्वयंपाक वगैरे झाला आहे माझा. आता मंदिरात आरतीसाठी चाललेली आहे आणि चला सगळेच आरतीला.
तर मंदिरात अजून सगळे यायचे होते आरतीला, मात्र घरची aarti होती त्यामुळे आम्ही थोडं 10 मिनटं आधीच आलो होतो मंदिरामध्ये. हे अजून यायचे ऑफिसमधनं, ते डायरेक्टच येतील आता ऑफिसमधनं इथे. आणि ही बघा सजावट वगैरे फुलांची खूप सुंदर केलेली आहे मंदिरामध्ये. तर आमच्यासोबत अजून एका फॅमिलीची मंदिरात aarti आहे आज. तर ही फुलांची सजावट त्यांच्याकडनंच होती. आणि ही रांगोळी तुम्ही बघितली असेल तर अपेक्षाने काढली मगाशी. आणि मग आरतीचं ताट वगैरे जे काही होतं तर ते सगळं मी छान असं फुलांनी वगैरे मग सजवून घेतलं. तर सगळ्यांनी मग मंदिरामध्ये एक एक करून aarti वगैरे करून घेतली. तर इथे लाल चुनरीमध्ये ज्या माझ्या बाजूला दिसत आहे ना, तर त्यांच्याकडली aarti होती आज आमच्यासोबत. आणि त्या बाजूला होत्या त्याही आमच्या शेजारी. तर इकडे मग प्रसाद वगैरे वाटत होता, सक्षम आई वगैरे होत्या तिथे. तर aarti वगैरे झाली आणि त्यानंतर ना गरबा ग्राउंड थोडं रिकामं होतं, तर त्यामुळे मग आम्ही ना सगळे थोडा वेळ गरबा वगैरे खेळून घेतला. कारण आता मला घरी पण जायचं होतं, कारण आज पंडितजी घरी जेवण करायला वगैरे येणार आहे. कारण ज्यांच्याकडली aarti वगैरे असते तर त्या दिवशी त्यांच्याकडनंच पंडितजीला जेवण असतं. तर स्वयंपाक वगैरे सगळा मी करूनच आलेली होती. फक्त खीर जी आहे तर त्यासाठी फक्त दूध गरम करून शेवळ्या वगैरे मी तुपात भाजून ठेवलेल्या होत्या, म्हणजे घरी जाऊन पटकन ती लगेच बनवता येईल म्हणून. तर कॉलनीतल्या काही लेडीज आणि आम्ही तिघी जावा आणि अपेक्षाही होती, आस्थाही होती.
तर आम्ही सगळे मग थोडा वेळ गरबा खेळलो. आता 8:30 वगैरे वाजले की त्यानंतर मग खूप गर्दी होऊन जात असते इथे गरबा ग्राउंडमध्ये. तर मग मी घरी आली होती आणि मग पंडितजीसाठी जे काही जेवणाचं वगैरे ताट मला ठेवायचं होतं तर तिथे थोडीशी रांगोळी वगैरे मी काढून घेतली आणि मग ताटं वगैरे करायला घेतले. तर आल्यानंतर खीर वगैरे माझी करून झाली होती आणि मग ताटं वगैरे तयार करून घेतले मी. आणि मग हे पंडितजींना घेऊन आले होते घरी. तर नवरात्रामध्ये ज्या दिवशी घरची aarti असते त्या दिवशी दरवर्षीच पंडितजी येत असतात घरी जेवण करण्यासाठी. आणि 3 वर्षातनं एकदा अपेक्षाचा बड्डे हा नवरात्रीत येतच असतो. तर आम्ही त्याच दिवशी aarti सहसा ठेवत असतो की म्हणजे छान तिचा वाढदिवसही होत असतो, त्या दिवशी मंदिरात आरतीही होत असते त्यानिमित्ताने आणि आपल्या घरी एक ब्राह्मण जेवण वगैरे पण करून जात असतो. तर तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या काही चांगल्या गोष्टी आपल्या हातातूनही घडत असतात. तर मग पंडितजीचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर त्यांना दक्षिणा वगैरे देऊन नमस्कार वगैरे करून घेतला. तर मंदिरातून आल्या आल्यास लगेच मी अपेक्षाचं अक्षवान वगैरे करून घेतलं होतं. मात्र आता पंडितजी वगैरे येणार होते, थोडीशी घाई होती, त्यामुळे ते काही शूट घेतलं नाही मी तेव्हा. आणि मग परत मी मंदिरात आली होती नंतर. तर बघा हे देवीच्या रूपमध्ये ज्या दिसत आहे ना त्या आमच्या कॉलनीतल्याच ताई आहे. दरवर्षीच त्या अशा छान रूप घेत असतात देवीचं वगैरे. आणि आता बघा गरबाही मस्त रंगला होता मंदिरामध्ये. 8:30 नंतर खूप छान मोठ्या प्रमाणामध्ये गरबा इथे छान भरत असतो. आणि मग अपेक्षांनी चेंज वगैरे करून घेतलं होतं, कारण थोडं हेवी ड्रेसमध्ये मुलांनाही कम्फर्टेबल नाही वाटत गरबा वगैरे खेळायला. आणि नंतर मग मीही थोडा वेळ मस्त गरबा वगैरे एन्जॉय करून घेतला, कारण हे 9 दिवसच असतात आणि कुठे बाहेर जास्त जाण्याची गरज नसते, अगदी घराजवळच सगळं एन्जॉयमेंट होत असतं आमच्या. तर हे देखील मग थोडा वेळ गरबा वगैरे यांनीही केला आणि जे मंडळाचे कार्यकर्ते वगैरे आहे तर तेही सगळे गरबा वगैरे करत होते. आणि इकडे अपेक्षा असता बघा मस्त एन्जॉय करून राहिलेले आहे त्या गरबा. तर आणि कॉलनीतल्या सगळ्याच लेडीज वगैरे खूप हौशी आहेत आमच्या, सगळ्या रोज येतात, छान गरबा वगैरे करत असतात, मस्त आरतीला वगैरेही सगळे येत असतात. तर गरबा वगैरे झाला आणि त्यानंतर मग शेवटी परत एक aarti होत असते गरबा ग्राउंडमध्ये, तर तीच मग aarti झाली आणि मग त्यानंतर मग आम्ही सगळे घरी आलो. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास प्लीज एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.